आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. कर्नाटकात एका चाळीस वर्षीय व्यक्तीने आपल्या घरी आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना समोर आली. स्वतःचा जीव संपवण्याआधी त्याने एक चिठ्ठी लिहिली होती, ज्यात पत्नीवर धक्कादायक आरोपही करण्यात आलेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीटर गोलापल्ली या व्यक्तीने स्वतःच्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. पीटर एका खाजगी कंपनीत काम करत होता. त्यांनी रविवारी आत्महत्या केली. ही घटना चामुंडेश्वरी नगर परिसरात घडली. आपल्या चिठ्ठीत पीटरने वडिलांना उद्देशून लिहिले की, डॅडी मला माफ करा. तसेच त्याने पत्नीवर आरोप करत म्हटले, माझी पत्नी पिंकी मला मारते. तिची इच्छा आहे की माझा मृत्यू व्हावा. मी माझ्या पत्नीच्या छळामुळे मरणार आहे. पीटर आणि पिंकी यांचा दोन वर्षांपूर्वी विवाह झाला होता. मात्र वारंवार होणाऱ्या भांडणांमुळे लग्नाच्या तीन महिन्यानंतर ते वेगळे राहायला लागले. पीटरच्या पत्नीने घटस्फोटासाठी अर्ज दाखल करून वीस लाख रुपयांची पोटगी मागितली होती. कुटुंबियांनी सांगितले की मागील तीन महिन्यांपासून पीटर आणि त्याच्या पत्नीमध्ये मतभेद सुरू होते. पीटरचा भाऊ म्हणाला की, आम्ही सर्वजण रविवारी चर्चमध्ये गेलो होतो. दुपारी परत आल्यावर पीटर गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला. माझा भाऊ एका खाजगी कंपनीत काम करत होता. मात्र तीन महिन्यांपूर्वी त्याची नोकरी गेली. आम्हाला माझ्या भावासाठी न्याय हवा आहे. त्या महिलेला पीटरची पत्नी पिंकी अटक केली पाहिजे. कोणालाही माझ्या भावाने भोगलेल्या यातना भोगायला लागू नये. पिंकीच्या मोठ्या भावानेही त्याला मारहाण केली होती. याबाबत आम्ही पोलिसांमध्ये तक्रार देखील दिली होती. पीटरच्या भावाच्या तक्रारीवरून पत्नीविरोधात भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे आठ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितलं. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.